मंडलिक साहेबांनी 60 लाखाचा निधी बोंदेनगर रिंग रोड ते पाडी ह्या महत्त्वाचा निधी मंजूर केलेला आहे.
गटात गेल्यानंतर त्यांना भरपूर निधी मिळाला, त्यामुळे आमच्या भागात 60 लाख रुपयाचा निधी या रोडला, पाडळी रोड ते धनगर वसाहतपर्यंत हा रोडला निधी दिला.
20 ते 25 वर्षे इकडे कोणी लक्ष दिले नव्हते. आता संजय मंडलिक साहेबांच्या माध्यमातून हे निधी आल्यामुळं या कामाला सुरुवात झालेली आहे आणि या कामाला गती आलेली आहे.
मंडलिक साहेबांनी काम केलं का नाही ह्या विषयापेक्षा तिने निधी दिला, त्याची खरी कंडिशन पुढं आहे. जाणाऱ्या पद्धत चालता येत नव्हतं, एवढी कंडिशन खराब होती. साहेबांनी ज्या वेळेला पहिल्यांदा आल्यानंतर साहेबांनी पहिल्यांदा ते कंडिशन पहिल्यांदा तिने डायरेक्ट 60 लाख रुपये निधी दिला.
संजय मंडलिक साहेबांचे मी आभार मानतो, यांच्यामुळं काम चालू झालेलं आहे आणि आपल्याला सोयीस्कर रोड चांगले मिळायला लागले.
लोकांची जर विकास कामं व्हायची असतील तर आता घडीला परत मंडलिक साहेबांची खासदारकी तिकीट मिळालं पाहिजे आणि तेच परत खासदार झालेत तरच कोल्हापूरला मोठ्या प्रमाणात निधी होऊ शकतोय.
साहेबांना तिकीट मिळालं पाहिजे आणि साहेबांना खरोखर तिकीट मिळाल्याशिवाय आपल्याला विकास कामं होणार नाहीत.
नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. की नुकतंच काही तासांपूर्वी निवडणूक आयोगानं लोकसभेचं बिगुल वाजले असल्याचं घोषित केलंय आणि सध्या आपण आलोय कोल्हापूरच्या दक्षिण शहरमध्ये. काही स्थानिकांशी आपण बोलणार आहोत आणि खासदारांचा विकास किंवा खासदारांनी त्यांच्यापर्यंत पोहोचले आहेत का, त्यांचा विकासाबद्दल त्यांची काय मतं आहेत, त्यांना काय वाटतंय, याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. वेळ न दवडता त्यांच्याशी आपण चर्चा करूया, नेमकं त्यांना काय वाटतं हे बघूया. चला तर कोल्हापूरकर आपल्यासोबत आहेत, विचारूया त्यांना की खासदार त्यांच्यापर्यंत पोहोचले आहेत का. काय सांगाल, विकास कोल्हापूरचा झाला आहे का, नाही असेल तर खासदार आपल्यापर्यंत पोहोचले आहेत का?
100% खासदार साहेबांनी इथं कामं केलेले आहेत. इथंच 8 दिवसापूर्वी आपल्या भागाचे कार्यकर्ते देसाई साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मंडलिक साहेबांनी 60 लाखाचा निधी बोंदेनगर रिंग रोड ते पाडी ह्या महत्त्वाचा निधी मंजूर केलेला आहे. त्यानंतर हे हायमॅक आहे, हे लाईटीचे डाम कमी 7 ते 8 ते दिलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात त्यांचा संपर्क आहेत आणि भागात त्यांनी चांगल्या पद्धतीनं त्यांचं येणं जाणं आहे आणि लक्ष आहे.
ओके, काय सांगाल, सध्या राजकीय स्थिती बघितली तर पक्षांतरावरून आरोप होतोय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कोल्हापूरकर म्हणून?
आरोपचा काय संबंध आहे, काय जे जे आपले कामं होत्यात तेच आपलं सहकार्य करते. बाकी जे आपले आमदार आहेत त्यात परवा महाडिक साहेब आले ते परवा त्यांनी उद्घाटन केलेत, तर कामं चालू आहेत सगळे आपले, तर आपल्याला बरं आहे. कारण हे बदलल्यामुळे सगळी कामं आता फास्ट चालू आहेत सगळी.
ओके, सध्या कोल्हापुरात विकास कामं चालू आहेत, तर काय सांगाल नेमकं, कोरोनानंतरची स्थिती असेल किंवा महापूर असेल, दरम्यानच्या काळात काम कसं आहे, काय वाटतंय आपल्याला?
आता तर काम चांगलं आहे खासदार साहेबांचं आणि याच्या अगोदर त्यांच्या शिवसेनामध्ये असल्यामुळं मंडलिक साहेबाकडे गेल्यामुळं आता त्यांची कामं भरपूर चांगली आहेत आणि आता भरपूर निधी दिलेला आहे. परवाशी उद्घाटन झालेलं आहे, हे 60 लाख रुपये मंजूर करून दिलेले आहेत त्या रोडसाठी, पाडळी ते रिंग रोड.
ओके, स्टार्टिंगला असा निधी उपलब्ध व्हायचा का किंवा काय कसं होती स्थिती सुरुवातीच्या काळात आणि आताची कशी काय कशी स्थिती?
सुरुवातीच्याच काळात की स्थिती नव्हती, ती शिंदे गटात गेल्यानंतर त्यांना भरपूर निधी मिळाला. त्यामुळे आमच्या भागात 60 लाख रुपयाचा निधी या रोडला, पाडळी रोड ते धनगर वसाहतपर्यंत हा रोडला निधी दिला. परत हेडलाईन्सचे कामासाठी संदर्भात भेटले आम्हाला.
या गेला मोरे,
आमच्या भागातील परिचय त्यांचा भरपूर आहे, चांगला आहे.
विकास कामं आता बऱ्यापैकी होत आले आहेत. निधी आला हे समजते. निधी आल्याशिवाय विकास कामं होणार नाहीत ना.
बरोबर.
त्यामुळे आम्हाला तर पटते निधी आला आहे असा.
ओके. तर आपण पाहिलं असेल कोल्हापूरकर थेट आपण प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत आणि समाधानी आहेत कोल्हापूरकर. एकंदरीत जे आरोप होत आहेत त्यावर कोल्हापूरकरांना वाटतं की जर निधीच आला नसता तर आमचा विकास होणार होता कुठून. सगळ्यात महत्त्वाचं कोल्हापूरकरांना विकास आहे आणि तो झाला असल्याचं ते समाधानी आहेत. विकासाबाबतच्या नेमकं काय संकल्पना आहेत, काही निधी आल्याचं सांगितलं जाते, नेमकं कुठला रस्ता झाला आहे किंवा काय याबद्दल आपण बोलूया. तो आपण मगाशी उल्लेख केला की इथं निधी झाला, नेमका कुठला रस्त्याचं ह्या
हा रोड आहे बोंदेनगर आपला, तो इथनं पाडीपर्यंत कमीत कमी 3 किलोमीटरचा आहे. ऑलरेडी काम चालू आहे, खड्डे आहे, हा JCB आलेला आहे, हे रनिंग चालू आहे. आता खडीचं काम चालू होईल 2 दिवसात. आणि रखडलेलं होतं.
बऱ्याच वर्षी काम रखडलं होतं.
हिची तर अवस्था
या रोडला निधी आला नव्हता, 20 ते 25 वर्षे इकडे कोणी लक्ष दिले नव्हते.
हां
आता संजय मंडलिक साहेबांच्या मदतीने हे निधी आल्यामुळं या कामाला सुरुवात झालेली आहे आणि या कामाला गती आलेली आहे.
हां ओके. म्हणजे साधारण 20-25 वर्ष रोड असाच आहे, असाच आहे.
असाच
आज माझी तर असे म्हणणं आहे का नाही साहेब, खरोखर कंडिशन तुम्ही म्हणजे मंडलिक साहेबांनी काम केलं का नाही ह्या विषयापेक्षा तिने निधी दिला, त्याची खरी कंडिशन पुढं आहे.
हां
एवढा रोड खराब होता की लोकांचा एवढा अपघात व्हायचा, लेडीजचं टू व्हीलर एवढ्यादा पडल्या, पाय घसरून जाणारे चालता येत नव्हतं, एवढी कंडिशन खराब होती. साहेबांनी ज्या वेळेला पहिल्यांदा आल्यानंतर साहेबांनी पहिल्यांदा ती कंडिशन पहिल्यांदा तिने डायरेक्ट 60 लाख रुपये निधी दिला. ज्याला रोडला लाईटी नव्हत्या त्यावेळेला ह्या लाईटीच्या खांबांचा विषय त्यांनी म्हटला. एवढं बरंच आहेत, गटरीचं कामं केले, रोडची कामं केलेली आहेत तिने आणि बरीच कामं तिने केलेली आहेत. त्या 2 वर्षात मोठ्या प्रमाणात कामं केले तिने आणि आम्ही समाधानी आहेत.
लक्ष नव्हतं त्याच्यामुळं.
मग तुम्ही स्थानिक प्रतिनिधी संवाद साधला नाही का नेमकं काय?
नाही, कसं झालं साहेब, याच्याकडे गेलं तर ह्यो म्हणत होता माझ्या भागात येत नाही, ह्यो म्हणतो माझ्या भागात, ग्रामप्रदेश आहे.
याचा बाहेरचा उल्लेख होत नाही झाला.
हा
इकडे गेलं तर ग्रामपंचायतमध्ये, ग्रामपंचायत इकडे शहरमध्ये येते, ह्याच्यामुळे ते वांद्यामध्ये असं
हा
आणि इकडे दक्षिणमध्ये
ते दर्शन
हा
3 वार्ड आल्यामुळं ह्या रोडचा प्रॉब्लेम होता.
हा
रखडलं आहे.
आणि आता त्या देसाई
आणि पहिला निधी कुठं आला असला तर वापरू शकले नाही या रोडला, पण मेन म्हणजे
कुठला निधी द्यायचा म्हटलं की ते खासदार साहेबांच्या फंडातून तर एक यायला पाहिजे, नंतर आमदारकीच्या फंडातून, तर नंतर नगरसेवक, की ग्रामपंचायती करत नाही.
हा
त्याच्यामुळं खासदार साहेबांनी 60 लाखाचा निधी मंजूर करून आणला,
केला.
कामात त्याच्यामुळं कामं बऱ्यापैकी चालू आहेत.
त्याच्यामुळं काम.
संजय मंडलिक साहेबांचे मी आभार मानतो आणि त्यामुळं काम चालू झालेलं आहे आणि आपल्याला सोयीस्कर रोड चांगले मिळायला लागले.
स्थानिकांशी चर्चा केली, मात्र कळीचा मुद्दा राहतो तो तिकिटाबद्दल स्थानिकांना काय वाटतं एकंदरीत आपण विकास कामांची चर्चा आता केली, तर खासदारच्या तिकिटाबद्दल किंवा उमेदवारीबद्दल आपण काय सांगाल की मिळाली पाहिजे किंवा कसं काय तुमचं म्हणणं काय आहे?
बरोबर आहे. जर का कोल्हापूरचा लोकांची जर विकास कामं व्हायची असतील तर आता घडीला परत मंडलिक साहेबांची खासदारकी तिकीट मिळायला पाहिजे आणि तेच परत खासदार झालेत तरच कोल्हापूरला मोठ्या प्रमाणात निधी येऊ शकतोय, असं आमचं म्हणणं आहे.
हां
नागरिक म्हणून तुमचं आमचं म्हणणं आहे आणि 100% ती मोठ्या प्रमाणात कामं होऊ शकतात.
हां ओके. ओके, तुम्हाला काय वाटतंय खासदारांच्या उमेदवारीबद्दल मिळायला पाहिजे तिकीट का काय, काय तुमचं काय
त्यामुळे त्यांना.
साहेबांना तिकीट मिळालं पाहिजे आणि साहेबांना खरोखर तिकीट मिळाल्याशिवाय आपल्याला विकास कामं होणार नाहीत आणि पुढं निधी भरपूर येणार नाही.
म्हणणं?
हा, 100% साहेबांना तिकीट मिळालं पाहिजे.
तर ह्या होत्या स्थानिक नागरिकांच्या प्रतिक्रिया. आपण यांच्याशी चर्चा केल्यानंतर एक गोष्ट समोर येते की आपण खासदारांच्या विकास कामांबाबत समाधानी आहोत आणि उमेदवारी ही विद्यमान खासदारांनाच मिळाली पाहिजे, या मताशी नागरिक सहमत आहे आणि त्यांची ती इच्छा आहे. पाहत राहूया Live Marathi.